आपल्या नगर जिल्ह्यामध्ये एक पारनेर नावाचा तालुका आहे. पारनेर तालुक्यामध्ये एक राळेगण सिद्धी नावाचं गाव आहे. त्या राळेगण सिद्धीला मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये एक सौरभ औटी नावाचा पोरगा देशासाठी शहीद झाला. जो पोरगा देशासाठी गेला ना सरपंच, पोरगा आपल्या मराठवाड्यामध्ये संभाजीनगरला शिकायला होता. कशी धन्य माता, कसे धन्य पिता आहे का, कोणी हित साधलंय कोणाला धन्यता आहे का. तो पोरगा संभाजीनगरला शिकला सोपान बाबा आणि मिलिटरीमध्ये भरती झाला. त्याचा बाप पोलीसमध्ये आहे, आई त्याची जिल्हा परिषदला शिक्षिका आहे. 2 लाख रुपये पगार आहे त्यांच्या घरामध्ये, पैशाची कमी नाही. पण असा पोरगा म्हटला नाही की माझ्या बापाला पगार आहे, माझ्या आईला पगार आहे, मी कशाला जाऊ लढायला. नाही गड्या, आईच्या आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली वेडी प्रीत, लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. नुसतं म्हणायला आहे, नुसतं ऐकायला आहे. काय अक्रूर महाराज म्हणतात, काय सोपान महाराज देशावर बोलतायत, नुसतं ऐकण्यासाठी नाही, शिकण्यासाठी आहे रे. घरी घेऊन जा. पोरगा देशासाठी लढायला गेला, 18 साली गेला होता, 23 साली तो 25 वर्षाचा झाला होता आणि 2023 साली 5 मेडल त्याच्या छातीला लागली होती. भारत देशासाठी त्या पोरानं काम केलं होतं व फक्त वर्षातून एकदा सुट्टीला यायचा, 15 दिवस गावी राहायचा. राजबिंडा पोरगा होता आणि देशाच्या मातीसाठी सियाचीन नावाच्या प्रदेशामध्ये मागच्या वर्षी त्याची ड्युटी लागली होती. खूप बर्फ पडतो पोरांनो, 02 असं तापमान असतं. अशा बर्फामध्ये पाहे पा ध्वजेचे चिरगुट राया जतन करिता कष्ट, आपल्या देशासाठी बर्फामध्ये पोरं उभी होते. कधीतरी आपण ते रील्समध्ये व्हिडिओ पहा. अरे ऐका, आपल्यासाठी बर्फामध्ये उभी राहतात, आपल्यासाठी अंगावरती पाऊस झेलतात. आपल्याला तरी छत्री आहे, रेनकोट आहे, आपल्याला थंडी वाजली तर अंगावरती आपण घरात झोपू शकतो. पण आपला सप्ताह साबित राहावा, आपली शिवपुराण कथा सोपान महाराजांची थाटात व्हावी, म्हणून तो जर आपल्यासाठी तिथं उभा आहे त्याची आठवण काढत जा. ऐका रे माझ्या दादांनो, हातामध्ये बंदूक घेऊन लढता लढता एक मोठं संकट आलं दहशतवाद्याचं. त्या दहशतवाद्याला उत्तर देत असताना आपली पोरं खाली बर्फामध्ये उतरली होती. आता बर्फ कमरेपर्यंत आला होता, आता बर्फ वाढून वाढून खांद्यापर्यंत आला होता. बर्फातून रस्ता दिसत नव्हता. सगळ्यात पुढच्या कोपऱ्याला ते कॅप्टन सौरभ औटी अडकले होते. कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन गायब आहेत असं म्हणता म्हणता ऐका ना, बर्फ आता डोक्यापर्यंत आला होता. बर्फामध्येच आपल्या पोरांची शरीर गेली.
भारत देश जिंकला होता, विजय मिळाला होता, पण आपली 15 पोरं त्या बर्फामध्ये अडकली होती. त्याच्यातली काही पोरं काढण्यामध्ये यश मिळालं, पण 8 दिवस कॅप्टन सौरभ आवटीची बॉडी सापडली नाही. 8व्या दिवशी सापडली. ऐका रे मायबाप, तर बर्फाची लादी जशी आपण एखाद्या रसवंतीवर पाहतो ना, तसं पूर्ण शरीर बर्फामध्ये गोठून गेलं होतं त्या बाळाचं. बर्फ तोडता तोडता त्या बाळाचा एक हात कापावा लागला, अर्धी छाती कापावी लागली, एक पाय सुद्धा कापावा लागला. 25 वर्षाचा तरणा बांड पोरगा, अर्ध्या अंगाची बॉडी शिल्लक राहिली. भारत देशाच्या झेंड्यामध्ये बॉडी गुंडाळली. विमानानं दिल्लीला, दिल्लीवरनं पुण्याला आणि पुण्यावरनं आपल्या नगर हायवेनं त्या राळेगण सिद्धीमध्ये पोहोचली. हंबरडा फोडून लाखो लोक रडली. आईनं झेंडा सरकवला आणि आपल्या पोराला पाहता पाहता तिनं पाहिलं, माझ्या बाळाला हात नाही, माझ्या बाळाची छाती नाही, माझ्या बाळाचा पाय नाही. हंबरडा फोडून तिनं विचारलं, का रे जवानांनो, मी तर दोन हातानं पोरगा दिला होता, मी सगळ्या शरीरानं पोरगा दिला होता, माझ्या बाळाचा हात कुठे आहे, माझ्या बाळाचा अर्ध अंग कुठे आहे, माझ्या बाळाचा पाय कुठे आहे? हो, शासकीय तमामा संस्कार करायला आलेली जवान सांगत होते, आई तुमचा पोरगा गरज नव्हती त्यांना, ते आमचे मालक होते, पण मी कसा बाजूला राहू, माझे मित्र खाली युद्ध करतात म्हणून हातामध्ये बंदुकी घेऊन तुमचा पोरगा लढायला उतरला. सीमारेषेच्या पुढे गेला, खूप दहशतवादी मारले, पडलेले झेंडे उभे केले, भारत माता की जय, वंदे मातरम म्हणत देशाला विजय मिळवून दिला. इतकं मोठं संकट या बर्फाचं आलं.
केवल मरेंगे ऐ वतन तेरे लिए,
दिया है जान देंगे
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। ए वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान देंगे वतन तेरे लिए, दिल दिया है जान देंगे ऐ वतन तेरे लिए।
हिंदुस्तान।
ओ ला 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 ला.
ला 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 ला.
जय हो. वा गणेश महाराज, वा रे वा. आणखी जोरात वाजवा एकदा. क्या बात है. देशाच्या मातीसाठी माझ्याकडे बघा, देशाच्या मातीसाठी सरपंच तुम्ही आग्रह केला म्हणून, प्रदीप महाराज म्हटले म्हणून सांगा महाराज, देशाबद्दल धर्माबद्दल akrur maharaj sakhare असं नाव यूट्यूबला टाका. 200 कीर्तन आहेत, तानाजी आहे, येसाजी आहे, मुरारबाजी आहे, शिवानावी आहे, जे कुणी सांगितलं नाही ते महाराष्ट्रात सोपान महाराजांनी आम्ही सांगण्याचं काम केलंय. आता ते लोक यूट्यूबला ऐकतात, तेच काय डबल सांगायचं, तेच काय परत सांगायचं, म्हणून नवनवीन अभंग, नवनवीन विषय. मी आता 15 अभंग काढले सोपान महाराज, जे कधी कुणी सांगितले नाही. असं रोज मी काढतोय, कादंबऱ्या वाचतोय, इतिहास वाचतोय, चिंतन काढतोय, लोकांच्यासाठी आपण बोलतो ना. तुम्ही आज कधी भरत ऐकलं होतं का? आज तो आज तुम्ही ऐकला. अहिल्याबाई कधी ऐकली का? ती तुम्ही ऐकली. जोग महाराज ऐकले. हे कधी न ऐकलेलं लोकांपर्यंत गेलं पाहिजे म्हणून आमचा तो प्रयत्न आहे. आणि त्यासाठी देशाच्या मातीसाठी हा पोरगा गेला. तर आता 2 वर्ष झाली त्या घटनेला. आता पुढचं ऐका, तिची आई आहे ना, आई हातानं जेवण करत नाही. ऐका बरं, तुम्हाला मग जेवते कशी? तिच्या ज्या मुली आहेत त्या मुली 6-6 महिने तिच्या घरी थांबतात आणि प्लेटमध्ये दूध काला बारीक करून तिला पाजतात, पण ती हातानं घास घेत नाही. तुम्हाला पटत नसेल तर राळेगणला जाऊन या. का जेवत नाही ती आई? तुम्ही जर तिला विचारलं तर ती म्हणते, महाराज या अन्नाचा घास तोंडाजवळ आणला की माझ्या सौरभचा हात मला डोळ्यासमोर दिसतो, माझ्या बाळाला हात नाही राहिला, माझ्या बाळाला असं का मरण आलं, एवढाच प्रश्न विचारते. देशाच्या मातीसाठी अशी लाखो मुलं आपल्यावरती गोळ्या झेलतात. ती माळी आहेत, वंजारी आहेत, धनगर आहेत, मराठा आहेत, कुणबी आहेत, सगळ्या समाजाचे आहेत महाराज. हा देश सगळ्या समाजाचा आहे बघा. हो, सगळ्या समाजाचं गाव आहे. सगळ्या फक्त समाज एका विचाराचा राहिला पाहिजे. दाऊदपूर एका विचाराचं गाव असलं पाहिजे. इतका सुंदर सप्ताह होतो या गावी, संपूर्ण असं वाटतं कीर्तन. एवढे गोड गळ्याचे गायक असे कीर्तनकार महाराज आपल्याकडे घेऊन येतात. लक्षात ठेवा, हो त्या आईला धन्यता दिलेली आहे, हो या बापाला धन्यता दिलेली आहे, ज्यांनी आपली पोरं देशासाठी दिली. धन्य माता पिता तयाची या. कशी मुलं जन्माला येतात? अशी येतात. कुळी कन्या, कुळी कन्या म्हणजे जनाबाई, कुळी कन्या म्हणजे कान्होपात्रा, कुळी कन्या म्हणजे सखूबाई. खूप कन्या आहेत. आता होतीलच कीर्तन माझी. पुढच्या वर्षी आलो तर मला ध्यान करून द्या. कन्यान पुत्र पुढच्या वर्षी सांगतो. आता मात्र आज एवढंच सांगितलं, आपुलिया हिता जो असे जागता असं जाग राहा. धन्य माता पिता तयाची या ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर.
माऊली.